नमस्कार मंडळी, नारळी पौर्णिमा जवळ येते, टेन्शन आलं असेल ना काय बनवायचं स्पेशल. चला नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी वडी बनवूया. छान मऊ लुसलुशीत सुरेख दिसणारी, बोटाने चावाल एवढी मऊ आणि तोंडात टाकताच पाणी होईल अशी. चला त्यासाठी मी अर्ध नारळ घेतलं आहे, त्याला छान ग्रेट करून घेतलेलं आहे. ग्रेट करून बघू शकतात, जर तुम्ही वाटीच्या प्रमाणात बघाल तर दीड वाटी ते ग्रेट करून आपलं कोकोनट आलेलं आहे. त्याला छान एक पॅन गरम करायचा आहे. तूप न घालता आधी छान त्याला परतवून घ्यायचं आहे, ज्याचं पूर्णपणे मॉइश्चर निघून जायला हवं आहे. त्याचं पूर्ण मॉइश्चर निघेल, त्याचं पूर्ण पाणी सुकून जाईल, एवढं आपल्याला त्याला छान परतत राहायचं आहे, ड्राय करून घ्यायचं आहे. ते छान ड्राय होतं आहे तोपर्यंत आपल्याला कंटिन्युअसली चालवत राहायचं आहे, नाही तर ते खाली जळू शकतं आणि ते जास्तच लाल दिसेल आणि ते खाल्ल्या खायच्या वेळेस करपलेल्यासारखं वाटेल. त्यानंतर आपण त्यात टाकूया थोडं तूप. तूप तुम्ही कमी जास्तही करू शकाल, पण जर परफेक्टली मेजर म्हणून किंवा परफेक्टली माप जर बघाल तर एक चमच मी त्यात तूप टाकलं आहे. तूप टाकून आपल्याला छान छान परतून घ्यायचं आहे, छान भाजून घ्यायचं आहे. छान भाजल्यानंतर त्याला म्हणजे कंटिन्युअसली चालवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली करपणार नाही. पूर्ण ड्राय आपलं कोकोनट झाल्यानंतरच आपल्याला त्याला त्याच्यात साखर टाकायची आहे. तोपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकतात पूर्ण मॉइश्चर निघून गेलं आहे, पूर्ण ड्राय झालेलं आहे आपल्या त्याचं कोकोनट. आणि परफेक्ट मेजरनुसार मी दीड कप ग्रेटेड कोकोनटसाठी अर्धी वाटी साखर घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर तुम्ही जास्त गोड खात असाल तर अजून जास्त वाढवू शकतात आणि कमी खास खात असाल तर याच्याहून कमी करू शकतात. पण परफेक्टली जर माप बघितलं आणि ना जास्त गोड ना जास्त फिकट असं परफेक्टली मीडियम जर आपल्याला गोड हवं असेल तर दीड वाटी कोकोनटसाठी अर्धी वाटी साखर पुरेसा आहे. छान साखर विरघळेपर्यंत आपल्याला त्याला छान परतत राहायचं आहे. लक्ष द्यायचं आहे, गॅस स्लो असायला हवा आहे आणि खाली अजिबात करपायला नको, कारण की साखर टाकल्यानंतर साखरमुळे लवकर करपण्याची शक्यता असते. त्यामुळे साखरेकडे लक्ष द्यायचं आहे आणि कंटिन्युअसली चालवत राहायचं आहे. आपली छान आता हळूहळू साखर विरघळायला लागली तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये मिल्क पावडर घेऊया. मी will वजनीप्रमाणे जर बघितलं तर वीस ग्रॅम मिल्क पावडर घेतले आणि चमच्या सहाय्याने जर बघितलं तर तीन चम्मच एवढं मिल्क पावडर घेतले. त्यात थोडंसं दूध टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यात गुठळ्या नको राहायला. छान मिक्स करून घ्यायचं आणि मिल्क पावडर नक्की टाका. जर मिल्क पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दूधही टाकू शकता, त्याऐवजी एक वाटी दूध त्यासाठी पुरेसं आहे. पण जर मिल्क पावडर असेल तर मिल्क पावडर नक्की टाका. दूध किंवा मिल्क पावडर टाकल्याने खूप छान असा स्वाद येतो आणि वडी खूप जास्त मऊ लुसलुशीत. मावा न वापरता आपण मावासार मावा टाकून बनवणारे कोकोनट बर्फीसारखं आपल्याला त्याला स्वाद येतो. छान मिक्स करून आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत ते मिल्क पावडर किंवा ते दूध आटेपर्यंत आपल्याला त्याला कंटिन्युअसली चालवत राहायचं आहे.
छान असा घट्टसर होईल, एक छोटासा असा घट्टसर एक गोळा तयार होईल एवढा आपल्याला त्याला छान परतत राहायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर इलायची पावडर नक्की त्यात टाका, त्याच्याने अजून थोडा स्वाद छान येतो, किंवा जायफळही तुम्ही किसून टाकू शकता. ज्या भांड्यात आपल्याला वडी सेट करायची त्याला तूप किंवा तेल लावू किंवा बटरही लावून घेऊ शकतात तुम्ही. मी छान असं तूप लावून घेतलं आहे. बघू शकतात आपलं सारण किती छान असं घट्टसं झालेलं आहे. एक गोळा तयार होईल आता नाही एवढं तर झालेलंच आहे. छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी त्यातलं दूध आटून गेलेलं आहे, पूर्णपणे साखरही वित वितळून गेलेली आहे. त्याला छान चम्मचच्या सहाय्याने असं सेट करून घ्यायचं आहे आपल्याला, किंवा तुम्ही हाताच्या सहाय्याने छान ओला हात करून त्याला सेट करू शकता, थापू शकता. पण ते गरम असल्यामुळे चटका जास्त लागू शकतो हाताला, त्यामुळे तुम्ही चम्मचने त्याला सेट करा, जेणेकरून हाताला चटका नाही लागणार. छान असं सुकामेवा बारीक कट करून त्यावर टाकू शकतात गार्निशिंग किंवा असं छान दिसण्यासाठी. मी सुकामेवामध्ये घेतला आहे काजू, बदाम आणि पिस्ता. त्याला छान असं बारीक कट करून घेतलं आहे आणि त्यावर छान असं पसरवून सेट करून घेतलं आहे. आणि मस्त चाकूच्या सहाय्याने ओलं म्हणजे ते जोपर्यंत ओलं आहे तोपर्यंतच छान असं वड्या कट करून घेतल्या की जेणेकरून त्या सेट झाल्यानंतर जास्त कट करायला त्रास नको व्हायला किंवा जास्त कट करायला परेशानी नको व्हायला, म्हणून मी आधीच त्याला कट करून सेट करायला ठेवून दिलेलं आहे. त्याला छान दोन ते तीन तास सेट होऊ द्यायचं आहे. त्यानंतर बघू शकतात तुम्ही नारळाची वडी छान सेट
सेट झाली आपली. एवढी छान मऊ लुसलुशीत नारळाची वडी तोंडात टाकताच पाणी होईल आणि ओठाने चावाल एवढी मऊ आपली नारळाची वडी रेडी झालेली आहे. मावा न वापरता खूप छान आणि सुरेख अशी आपली नारळाची वडी रेडी. मावा न वापरता घरच्या अगदी घरच्या साहित्यात खूप सोप्या पद्धतीत नारळाची वडी बघण्यासाठी आशुज किचन मराठीला नक्की फॉलो करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी मला नक्की कमेंट करा. Okay, bye.